अरे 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 पोरी, अहो पोरी, एवढं वजा हा कुठे गेली ते आणायला? काय आणलं बापा यात? दाखव दाखव पोरी, उतरवतो वजा. हा एवढं काय आणतो कुठे?
बाबा कंट्रोल आहे ना ते, गोल्या जात नाही, गोल्याचा बापही जात नाही. आणि डुबून गेला असतं या महिन्याचं. आणि एक ते थॉमस लागून राहिले, किती गर्दी असते. बोलाचा बातच नाकडाई मोडते. ते कंट्रोलवाली चांगलीच नाही आहे म्हणते, बोलतच राहते म्हणते, इतकं वेळ कोण उभं राहीन म्हणते, असा म्हणते हा गोल्या. आता गेली बाप्पा, आणून घेतलं कंट्रोल. घ्या. नाही बाबा, तुम्ही सारखा बरं, लय भारी आहे, लय भारी आहे, राहू द्या बापा. हात गीत मोडून जाईन तुमचा, राहू द्या बापा. अं, गोल्या कुठे आहे?
गोलिया रे, अ गोलिया.
अ, आबा ते गोल्याची आंघोळ केली ना गोल्याजीनी, तर आता कपडे बदलत आहे गोल्याजी.
आता बाप्पा किती वेळ चालता आंघोळ करून बाई सुन बाई, अहो कपडे घालू राहिला का तो गोल्या?
आई दाखवा, मी उतरवते, हात लावतो. हा हो हो बाई, पकडा पकड बरोबर, पाहिजे माय तांदूळ हात गहू आहेत त्यात नाही. हो हो आई, हो हो पाहा तुम्ही. हो बापा, चांगलंच भारी होता आई. कशाला आणलं? अं, गोल्याजी नाहीच होता गाडीवर, आणलंच होतं गोल्याजीनं गाडीवर. अहो माय, तो गोल्या म्हणावून हात जोडावा बाई ना. हा आंघोळ करू दे, दात घासू दे, तेच पटत नाही बाई मले, बोलला राग येते मले. बाप तसा लेक आणि मसाला एक अशी गोष्ट आहे माय. ते ह्यांले म्हटल्यापेक्षा स्वतः जायला पडते. गेली बी कंट्रोल घेऊन आली बी. आता तुझ्या तुझ्या काय कार्डात नाव नाही आहे बाबा. बाबाही थांबलावून आले, मी थांबलावून आली. हे दोघं बापले को एक नंबरचे कामचोर, अजून गेले नाही थांबलावले. यांना कार्ड बंद झालं ना, त्यांना दाखवतो मी दणके मग दोघाही बापले काले.
अरे आबा काय म्हणून राहिले का? आवाज देऊ राहिले का मला? अबे माया हिरो, अबे तुझी आई गेलती ना कंट्रोल आणायले. हा हं, ते पोरगी एवढं मोठं बस घेऊन आली, तुला काय झालं तर रे? हा दीड लाखाची गाडी घेऊन दिली ना तुला आम्ही. हा अशीच आहे का ते मॉडेलिंग करायले? कोण नाही गेला माय संग कंट्रोल आणायले? अरे यार, ही माई मदर आहे ना, लेस माय मॅट करते मला. हा का हो मा, तुला म्हटलं नाही येतो मी. हा तू थांबली काऊन नाही? तुला म्हटलं बाबा पटकन अंगून पाणी घेतो आणि कंट्रोल आणायला जाऊ मग आपण.
जाऊ दे रे चमचा तोंडाचे. हां तुला किती दिवसापासून नांद लावली रे? तीन दिवसापासून चाल कंट्रोल आणाले, चाल कंट्रोल आणाले. नाश्ता करू दे, दात घासू दे, हां आई हे करू दे, आई ते करू दे. तुम्हाला म्हटल्यापेक्षा बापा स्वतः जाऊन घ्यायला पुरते ना. आता जाय तयार घ्या झाला तर जाय कंट्रोलात थांब लावून ये, नाही तर कंट्रोल बंद झालं ना बाबू, सांगे दांड्याने काढीन तुला मी.
शांती आहे, अ शांती आहे, या साबण कुठे गेली वा? बाथरूम मधली आंघोळीची साबण नाही दिसू राहिली ना.
आता मी काय सांगा घेऊन गेली ती कंट्रोलात नाही, साबण दिसून नाही राहिली तर सगळं मलाच विचारतात.
अहो बाई नाही आहे ना साबण, म्हणून तर म्हणून राहिलो ना तुले.
सांग बरं बाई ना, या माणसाला साबण दिसत नाही वाटते. आंघोळ आंघोळ करून कोणाला आता? हां याच्या गोल्याचे बाबा जायच्या पहिले कोणाला? आई गोल्याचीच आली. हां गोल्याची मेन म्हटलं साबण ठेवत नाहीत बरोबर उचलून. हां जिथं पाण्यात आहे तिथं मुरू देतात साबणले, आणि ते साबण वाहून चालले जात नालीत कधी कधी. का रे गोल्या, तुला किती खेप म्हटलं साबण आंघोळ झाली की आपली उचलून ठेवायची, उचलून ठेवायची. आता बापाला कधी बमजू राहिला. हां आता बरं झालं माहिती घेतली किट. हां राशनच्या किटमध्ये आलं, साबणही आलं सत्तर रुपयात नाही, निरमा आला, दोन साबणं आणल्या, हां रवाही आला सत्तर रुपयाच्या किटमध्ये. बरं झालं भेटलं बापा, नाही तर अजून दुकानात पाहायला लागलं असतं मला. हां तुला सांगून देतो बरं साबण बरोबर ठेवायचं बाबू, नाही तुलाच पाठवत जाईन मी साबण आणायला.
अरे बापा आई, ते साबण ठेवायला काही आहेच तर नाही वा आई. हा तिथं काही ते असते ना ते स्टँड गँड कुठे आहे ते?
तू ठेवता का रे बापा ते स्टँड असतं का मला पाहा लागेन आता. आता कुठे भेटे भेटते काय मी ते, आता गावात तर नाही आहे म्हणते कुठंच ते. आता जाई आपण बाजारात जाऊ, हां सिटीत नाही तिथं भेटते ते हर एक हर एक माल भेटत नाही का दहा दहा रुपयात नाही. आपल्या गावात तर कोणी येते नाही बाबा हर एक मालवाला आला तर दहा दहा रुपयाचे आहेत ते.
हो आई चला ना सिटीत जाऊ आपण कधी. हां हर एक माल वगैरे हां संडेचा मार्केट असते ना तिथं खूप स्वस्त स्वस्त भेटतात वस्तू दहा दहा वीस वीस रुपयात मी घरातल्या. हो हो ते संडे मार्केट असते ना तिथं लय स्वस्त स्वस्त वस्तू भेटतात बाई, जाऊ माय आपण.
अरे बापा देता का नाही साबण का असं सांगून पाणी घेऊ?
आली हो बापा आली, शांताबाई हाय अजून जिंदा आली, थांबा.
होय चष्म्यावाला हिरो उचल ना ते बॅग का त्या पुरली उचलायला लावतो? अरे हो ना आबाजी हो ना उचलतो ना बाबा उचलतो.
बापा दामू साईड कुठे निघाले बापा सेंट गिंट लावून बापा रे कुर्ता गिरता पेचा. हो राजे हो कुठे चालले बापा?
बस टोकत राह तू मला पैसे मागत राहतो. हां आणि पैसे आणायला चाललो मी आता, टोकलं तर काम नाही होत नाही पाहिजे आता कामच नाही होत माझ्या.
नाही नाही हो बापा आणा हो बापा पैसे, या रविवारी मला जायचं आहे म्हटलं मार्केटमध्ये. हां आम्ही बाया बाया जातो काही चिल्लर चिल्लर सामान घ्यायचं आहे बरं. आणि देजा बापा मला हजार रुपये पाहिजे, घरात ते ब्रशचं नाही आहे. हां लय चिल्लर चिल्लर सामान पाहिजे मला, मग्गा आणायला लागतात, मग्गे नाही आहेत, तोंड धुवायला गेले हां हागायला जायला मग्गा नाही आहे अंदर बाथरूममध्ये. दे जा बरं पैसे मला संडेले, संडे मार्केटमध्ये चाललो आम्ही बाया बाया. जा बापा लवकर आणा पैसे, या रविवारी दे जा बापा हजार रुपये. हां आम्ही बाया चाललो मार्केटमध्ये, चिल्लर चिल्लर सामान आणायचं आहे काय घरातल्या सजावटीचं हे ते थोडंसं का मग गे गे गेट जो बसाचा टोल गिल दे जा पैसे मला.
पैसे भेटलेही नाही तर लावली ना पनुती. हो हो देतो ना देतो मी, चल जाऊ दे, जाऊ का मग आता?
हो हो बापा खाली हात नका येऊ, पैसे घेऊनच या.
पैशाची लालची, पैशाशिवाय काही दिसतच नाही इले.
आई माहिती आहे बॅग कुठे आहे शाळेची, बॅग कुठे आहे ते कपडे कुठे आहे शाळेची दे ना, टाईम उराला ना मला मग लवकर तर बोलीन ना मला. हां दहा वाजताची जा पोचा लागते शाळेत मला. अरे बापा च्या डब्बा बनवून राहिली रे तुम्ही. हां आजी आहे ना बाहेर हॉलमध्ये बसेल आहे आजी. हां आजीला दे बरं आवाज. हां आजीला म्हणा पाहून दे म्हणा मला माझी चड्डी. हां आजीला म्हण बरं मी डब्बा बांधून राहील तुझ्या. हे माई सून नाही दुश्मनी नाही माई दुश्मनी. हां इले म्हटलं मी बसलेली बिलकुल पटत नाही. हां बसली की म्हणते लसूण चिलून द्या, कांदे कापून द्या, ढमकं करून द्या, आई एवढा पोचा मारून घ्या. अरे वा गोल बनून कामं काढते. मी काही लेकरांना पागल झाली बापा, मला होते तीन लेकरं, शाळेचं करू करू हातमत करू करू पागल झाली मी, आता नाही आवडत मला लेकरं. हां हे निरा मागच लागते नाही. मी चालली जाते शांताबाईच्या घरी आता. आता नाही थांबत बाई इथं, इथं आली ना तर कपडे पहा पोराचे तयारी करून द्या, दप्तर पाहून द्या. हट बापा चालली मी. आई ते थोडंसं पाहून देता का पिटूचे कपडे? आई माई आता तर बसलो ती चाय पिऊ ती बुढी गायब बी झाली. हे अशी आहे वांडाय माझी सासू म्हटलं. हां वलसक पोराचं करत नाही. हां नातू पाहिजे नातू पाहिजे, असं करा तसं करा. हां लेकरच पैदा करायची मशीन समजता सुनानले. हां आणि कोणी मदत करायला कोणीच नाही, फक्त लेकरं पैदा करा म्हणले कायले त्याला लाड करायले. हां मायच करते सगळं आणि स्वतः फक्त हक्क जात होतात साहेब आलं ताई बघून गेली बुडग्या वानाची. चाल बाई हे बडबड करून काही मतलब नाही, या सासू आहेत तशा हां नटाय रंग्या दे ना आहे लवकर पाहून. अरे बापा आली रे बापा, स्वयंपाक करू का तुझ्या पाहू. हां काय काय करू रे मी एकटी पागल झाली रे बापा मी. आता नाही हे काय कोण आलं हो माझ्या गावात नाही नवीन सेल लागला वाटते.
बापा किती मोठं सामान बापा, पाण्याची बॉटल, डब्बा, हा हा चायनी.
आइए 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 माता और बहनियों आइए, हर एक माल दस रुपये में, दस रुपये में, दस रुपये में, दस रुपये में, खुला सेल ऑफर, कुछ भी लीजिए, एक चीज़ के दस रुपये, दस रुपये, दस रुपये, दस रुपये। आइए बहन जी, आइए बेटी, आइए, देखिए कोई भी सामान दस रुपये में, दस रुपये में, दस रुपये में। आपके गांव में पहली बार एक सामान के दस रुपये, कुछ भी लीजिए दस रुपये में, हर एक माल दस रुपये, दस रुपये, दस रुपये।
आई माय का हो फक्त दहा रुपयात बाई बाई पाण्याची बॉटला, चायनी, हा किती मस्त सामान आहे वा बाई, डब्बाही आहे मस्त, हां बॉटल्या आहेत पाण्याच्या बरंच आहे बाई. का हो दादा, काही बी दहा रुपयाचं आहे का ते बास्केट बी दहा रुपये तेवढी मोठी?
हो हो ताई, काही पण घ्या दहा रुपयामध्ये.
का हो गंगे, काय ती गर्दी बाई वा बाई, लय सामान दिसू राहिलं.
या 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 मावशी, ताई, काकू या, पा आपल्याजवळ हर एक माल दहा रुपयातनी. ब्रश घ्या, साबण ठेवायचं घ्या, डब्बा घ्या, ब्रशचं घर घ्या, चायनी घ्या, बास्केट घ्या, मग्गा घ्या, दहा दहा रुपये, दहा दहा रुपये. या या या, हर एक माल दहा रुपये. या ताई, या मावशी, या दादा.
आता नाही का हो दहा रुपयात नाही बापा रे, चायनी आहे म्हणते माय, पाय ना स्टीलची चायनी आहे. हां हां मस्त आहे मी सामान दहा दहा रुपयात तर. चल पाहू ना शांताबाई. हां खरंच का रे बाबू दहा रुपयात आहे का? हां हे बटला घेतला बी, फ्रीजच्या पाण्याच्या बटला, हे दहा रुपयाची आहे काय का?
हो हो काकू, काही पण घ्या दहा रुपयामध्ये. ब्रश घ्या, काही घ्या, साबण ठेवायचं घ्या, काही घ्या.
हो बाई ना, मला साबण ठेवायचं घ्यायचं होतं माय. हां सकाळी सकाळी त्यांच्या घरी चालू झालं माय ते साबण ठेवायसाठी. गोल्या जाते बाई ना आंघोळीले आणि साबण टाकून देते, हां उचलतच नाही, साबण विरघळून जाते माय, नाही तर नालीत पाहून जाते. हां गोल्याच्या बाप्पानं इतका कल्ला केला आज, घेतो माय. का हो दादा ते ठोक्याचं आहे का साबणाचं, खिळ्यान ठोक्याचं स्टँड पाहिजे बा, खालचं नाही पाहिजे.
हो हो मावशी, ते आपल्याजवळ आहे. हे निळ्या कलरचं तेच आहे, तुम्ही ठोकू शकता, याला खाली ठेवू शकता, दोन्ही ॲडजस्टमेंटचं आहे.
माय मस्त सामान आहे ना पण बाई शांताबाई. हां डबे पाय की चांगले डबे. आई वा ते पाण्याची बॉटल घे ना हो, ते लालवाली, हां लालवाली घे ना. हां बाई किती बॉटला जमा करतो बा पिंके तू. हां पिंकेटले पिंकेटले काही नाही राहू दे, दहा रुपयात काही गमावतो फालतूचे. हां काही नाही, हाय बॉटला तीन चार घरी आहेत आपल्या. ए, अशीच करतो मा तू, हरदम करतो माझ्या संगोशी नाइन्साफी, काऊन करतो माझं पण नाइन्साफी? मी जे म्हणतो तू घेतच नाही, काऊन घेत नाही तर काऊन काय मी हिरस करतो माया का राग करतो बिचारे. नाही व पिंके, हा आता राग काले करू हो माय, पण बाई आहे ना आपल्या घरी वा. आता बाई ना पार्वती घेऊ दे ना हो माय, दहा रुपयाची तर वस्तू आहे बिचारे. आता बॉटला काय पाण्याच्या फ्रीजमध्ये ठेवता येतात, त्याला काय आहे, घेऊ दे ना तिच्या पसंतची. घेऊ माय पिंके घे, मी देतो माय घेऊन. अव शांताबाई नाही ना माय, असल्यावर कायले घ्या दहा रुपये बी कायले.
अरे मावशी घेऊन घ्या ना बुवा, हां गरीबाचं काय नुकसान करता? हां असा सेल पाहिला नसेल कुठे. हां चायनी आहे, बॉटला पाकिट चांगल्या आहेत त्या, घेऊन घ्या ना दहा रुपयात नाही. हां लोक तर चार चार पाच पाच बॉटला घेतात माझ्याकडून. हां आज तुमच्या गावात पहिली बार आलो मी, घेऊन घ्या.
भाऊ तो कपड्याचा बरंच बी दहा रुपयाचा का मोठावाला, तो मोठावाला भगव्या कलरचा.
हो हो ताई, तोही दहा रुपयाचाच आहे.
आता माय हर एक मालवाला आला का हो? बाई पहिली बारच आला वा गावात आपल्या. लयच सामान आहे वा. अं, भाऊ किती कितीचं आहे हो सामान?
अं, ताई दहा दहा रुपयात काही पण घ्या. ब्रश, डब्बा, हां, अं, मग्गा, पाण्याची बॉटल, चिमट्याचा सेट, हां, चायनी, काही पण घ्या. दहा दहा रुपये, दहा दहा रुपये, फक्त दहा दहा रुपये.
आई माय लय पुरते हो बाई. पाय ना माय, अं, चायन्या गिन्या किती मस्त धट दिसू राहिला वा. तो पाय अं, कटोराही धट दिसते. घ्यायला पुरते माय दहा दहा रुपयातनी. पण डबे बी आहेत मस्त बाई, काही भरून गिरून ठेवायले. दहा रुपयात काय भेटते? हां, असं वाटते वीस वीस तीस तीस रुपयाचे आहे. मला घ्यायचं आहे माहिती आहे पाण्याच्या बॉटला फ्रीजसाठी. अं, भाऊ द्या बरं मग पाच बॉटला देऊन द्या मला. दहा दहाचीच एक आहे ना बॉटल बी?
हो हो ताई, दहा दहा रुपयाचीच एक आहे.
हा बापा काकू, ते लाल कलरची नका घेऊ, गुलाबी लालवाली ते मी पसंत केली बरं, मी घेऊ राहिली ते. आता माय असंही आहे का हो पिंके?
अरे बाई, टेन्शन नको घेऊ. लय मोठ्या बाटल्या आहेत आपल्या आपल्या मॅट्रोटोतनी आहे ना, अजून पोता आहे, त्याच्यात लय बाटला आहे. तुला ज्या कलरची वाटते त्या कलरची घे.
हां भाऊ मला ते द्या बरं अं, साबण ठेवायचं दोन दोन द्या बापा. एक तुटलं तर एक राहते, दोन द्या मला. हां, आणि बरशी देऊन द्या, दोन द्या बरश बी. हो माय मस्त मस्त सामान आहे का हो. चिमटे चिमटे मस्त आहे वाटते का हो गंगा? घे ना चिमटे गिमटे. हो माय चिमटे मस्त आहेत वा. हां, का हो भाऊ, येत जा ना बापा संक्रांतला येत जा असं घेऊन सामान. हां, दहा दहा रुपयात मस्त आहे सामान वानात द्यायले.
हो हो ताई, आपल्याला काही माहीत नव्हतं इकडं गावातलं, तर मी म्हटलं घेतात का नाही बा. हां, येतो ना आता. हा, आता हरदम येत जाईन, आता संक्रांतलेच येईन.
कोण बापा, आम्ही का गावातले लोक नाही आहो का? का सिटीतले लोक सामान घेऊ शकतात का? आमच्याजवळ पैसे असतात, आम्ही घेतो बापा.
नाही नाही ताई, असं नाही आहे, पण ते कसं अं, कोणी घेते नाही घेत. हां, आता तुम्ही घेऊ राहिले तर घ्या पा सामान घ्या, मस्त सामान आहे दहा दहा रुपयातनी.
आता माय कायची गर्दी आहे वा एवढी? का वा सुशीला, कायची गर्दी आहे वा? आता काय बोलू राहिली माय सांगा. हा माझ्या पोरीच्या रिश्त्यात लय काढा केलं ते, पण देव पाहिजे ना वरून. निजासारखं मन नाही माय खराब, बोलतो का कमी. कोणी आपल्या संग बोललं तर आपण बोलायलाच पाहिजे चांगलं. हा पुष्पाबाई, हे आहे ना हो माहिती आहे हर एक माल आहे ना, हर एक माल दहा रुपयात नाही, काही घ्या दहा रुपयात, दहा रुपयात, दहा रुपयात आहे म्हणते. आता माय दहा रुपयात काही बी घ्या. काय आहे बाटला घेतला वाटते प्लास्टिकचं. बापा काही चांगलं नसते हो माय प्लास्टिक आणि प्लास्टिक. हां तिकून आणतात ते लाटा ना, आता दहा दहा रुपये विकतात. पाच पाच रुपयाचं मागा, पाच पाच रुपयाचं असंच भेटते तिकडे किलो ना भेटते, किलो ना दहा दहा रुपये तिकुरायला. जनले बाई पुरते ते घेतील माय. दहा दहा रुपयात काय भेटायला आजकाल? काही बोलतो नाही ना पुष्पा तू. तर बाई ना तुम्ही गावातल्या येड्या बाय आहे बाई, मी राहिलेली हो माय. हां पुण्याला जॉब करायला आहे म्या, काम करायला आहे ना पुण्याला म्या. हां मला माहिती आहे सगळं, किलो ना भेटते किलो ना. हे माणूस काही तुम्हाला उल्लू बनून राहिला गावातल्या बाया. माझ्या संग बोल बरं म्हणा. मस्त आहे माय मग काही गामी. आई माय काय रे किती दिले रे बापा? हां किलो न तर आणता तुम्ही दहा दहा रुपयात, आम्हाला येडे समजायला का गावातल्या बायांले? हां पाच पाच रुपयात दे हर एक माल पाच रुपयाचं सामान दहा दहा रुपये. बापा प्लास्टिकचं प्लास्टिक.
मावशी, माई काही जबरदस्ती नाही आहे. हां, हरेक माल आहे तो दहा रुपयात. हां, कुठेही जा, दहा रुपयाचं काही नाही. कोणती वस्तू भेटेल दहा रुपयात आजकाल.
म्हणजे बाप्पा प्लास्टिकचा भावच काय रे बाप्पा, किलो ना भेटते ना. हां आणता तिकडून मुंबई गिंबई किलो ना, इकडे आम्हाला उल्लू बनवता दहा दहा रुपयात दहा दहा रुपयात. काही नाही चिमटे काही कामाचे नाही, असा मोड पकडला जरा तर तुटते बाप्पा.
राहू देवा माय पुष्पा, शिकू नको आम्हाला. हां, दहा रुपयात काय भेटते बा? हां, मग आम्ही घेतो बापा, आम्हाला पुरते. तुला घ्यायचं आहे तर घे, नाही नको घेऊ. काय लोंबड्या तोडायला येते येऊन? अय बाई, शिल्लक नको भाजत जाऊ शांते. हां, कधी दादागिरी नको करत जाऊ तुझी. त्या संग नाही बोलायली मी, माय मन आहे, मी काय बोलीन. हो बाई, आम्हाला तर आवडलं, आम्ही ते घेतो बाई. हां, बाटलाही घेतो, चिमटेही घेतो. द्या बा मला. हां, चिमटे द्या, चिमट्याचे ते दोन पॅकेट देऊन द्या. हां, आणि बॉटला द्या पाच, आणि ते ब्रश ठेवायचं द्या, आणि अजून डबे देऊन द्या, ते डबे देऊन द्या चार. बापा मला द्या बरं ते भऱ्या गेलेले डबे मस्त आहेत ते डबे, द्या मला चार द्या डबे ते. आहे ना, दहा दहा रुपये त्यात किती लुटून पडले. हां, पण काही सुद्धा नाही आहे सामान. मी काही काम करतो नाही, मी काही घेत नाही. बायांची धुमही देतो बराबर. इथून एक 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 वस्तू चोरतो इथून. जशी मी तिकडं करू ना पुण्याला चोट्टेपणा, तसं मी आताही करतो. माझी थैली कुठे गेली? माझ्या थैलीत भरतो एक एक वस्तू चोरून. प्लास्टिक बापा, हलकं हलकं प्लास्टिक आहे हे. काय असा पडला हा कटोरा तर खाली फुटून जाते. मला देऊन द्या बरं प्लास्टिकचा मग्गा. हां, हे प्लास्टिकचा मग्गे दोन देऊन द्या बापा, आणि ह्याचा नाही देऊन द्या दोन.
हो ताई, हो हो.
त्यांचं ध्यान पुरं इकडेच आहे, माणसाचं ध्यान बाया इकडेच आहे. हे करतात बडबड. एक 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 वस्तू आता चिमटे तर माझ्या चिमट्या टाकून देतात थैलीत माझ्या. काय माहीत नाही पडते माणसाले. बायांचं लक्ष नाही आहे, त्या त्यांच्याच गुंगीत आहेत. ब्रश ठेवायचं कसं आहे पाहू दे बरं माय मला. नाही बापा, हां, पाण्याच्या बाटल्या मस्त आहेत. हां, पाण्यात फ्रीजच्या फ्रीजमध्ये ठेवायच्याच बाटल्या पाहिजेत. अरे बाया साड्या बोलू राहिले. हे पाय पुष्पा काकू कटोराही दाबला, आता काय समोर थैलीत टाकलं ना तिनं. हां, ते ब्रश ठेवायचं. बापा किती चोट्टेपणा करू राहिली. हां, पाय ना, तो माणसाचं ध्यान नाही, या बायांचं ध्यान नाही. पण मी आता पाहिलं ना, हां, दो पाय पाय कसं मग मग टाकू राहिली आता. शांता काकू, काय शांता काकू, शांता काकू. हो हो, थांब पिंकी, देतो ना तुला घेऊन. तुला बॉटल पाहिजे ना ते गुलाबीवाली, आणि तू घे, मी घेतो अजून पाच बाटला, एक तुला देतो त्यातली. हां काकू, मी म्हणून राहिली, हे पहा ना आपली पुष्पा काकू पा, ते कटोरा लाल बंका कटोरा होता, लाल कटोरा तो थैलीत टाकला आणि ते बरंच ठेवायचं बी थैलीत टाकलं. ते दोन वस्तू चोरल्या. हो का माय पिंकी, खरंच का? थांब थांब थांब, तुला दाखवते मी आता. हा, हिचं पुरं भेतच खोलतो लोकांसमोर, हिनं काही चोरी करावंच नाही. थांब पिंकी थांबतो, घेऊ दे दिले. पागल झाल्या बापा तुम्ही बाया, या प्लास्टिकच्या वस्तू घेऊन राहिल्या. हां, शंभर शंभर रुपयाचं पाच बॉटला आणि ते आणि हे आणि ते काही सुद्धा सामान नाही आहे बाप्पा. चालले बापा मी घरी, मला नाही पाहिजेत, मी नाही घेत बाप्पा. तुमच्या पागल नाही आहे, मी बायांसारखी आहे. मस्त चोरले आहे ते बाऊल चोरला, हां ते ब्रश ठेवायचं चोरला आणि मस्त पाहू राहिली. थांब थांब थांब, आता काढतो ती.